Hello everyone, welcome to my channel Steno by Sangram. आज आपण बघणार आहोत की dictation हे वाचता का येत नाही किंवा डिक्टेशनचं translation कसं करायचं. याच्या आधी मी एक लाईव्ह व्हिडिओ घेतला होता, त्याच्यामध्ये मी सगळी माहिती सांगितली होती, पण ह्या व्हिडिओमध्ये मी पटापटा सांगा, म्हणजे रेकॉर्डेड व्हिडिओ राहणार आहे, हे काही लाईव्ह नाही आहे. फक्त ह्या व्हिडिओमध्ये ना मी काय केलेलं आहे, दोन पॉईंट एक्स्ट्रा टाकलेले की इंग्लिश शब्दासाठी एक खूण करायची आहे आणि शब्दचिन्ह वापरायचे, आणि एक टीप आहे ती एक नवीन आहे. बाकी हे सगळे दोन हे नवीन आहेत आणि टीप नवीन, बाकी सगळे तसंच व्हिडिओ आहे. जर तुम्ही तुम्ही पाहिलं असेल ना तर हे कळेल, कारण मी ह्यावेळेस ना फास्ट फास्ट सांगणार आहे. मग समजा डार्क फिक्के नीट करा तुम्ही, बस झालं हे पॉईंट, असं तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं तुम्ही तो व्हिडिओ बघून इकडे आले तरी चालेल किंवा डायरेक्ट ह्यो बघितला तरी चालेल. त्याचे सगळे पॉईंट घेऊन मी एक्स्ट्रा दोन घेतलेले आहेत, त्यामुळे जर तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ पाहत असाल तरी काही टेन्शन नाही. आणि शेवट एक टीप आहे एकदम महत्त्वाची आहे तुम्हाला, म्हणजे ट्रान्सलेशनसाठी नाही आहे पण स्पीड वाढायसाठी काम आहे. आता स्पीड वाढणं आणि translation थोडक्यात लई जवळचा संबंध आहे ना, मग स्पीडसुद्धा वाढायसाठी मी तुम्हाला एक आयडिया देईन. ठीक आहे, आज आपण स्टार्ट करू. मग आता dictation translation कसं करायचं किंवा वाचता येत नाही तर मग आपल्यात काय सुधारणा करायच्या, काय आपल्या चुका होतात ते आज आपण बघणार आहे. ठीक आहे, डार्क फिक्के आपल्याला आउटलाईन काढायची, म्हणजे संकेत रेखा जी आहे ती दीर्घ आहे का पुसट आहे हे आपल्याला पाहायचं आहे. ते जर आपण केलं तर आपली चुका कमी व्हायचे चान्सेस जास्त आहे, म्हणजे आपलं वाचता तर येणारच आहे. म्हणजे समजा आता ड असेल तर जागी आपण जर त वाचलं, कारण आपण फिक्क झालं तर मग आपल्याला वाचता येणार नाही ना. आपण सगळं एकसारखंच काढतो, प असू च म्हणजे सॉरी प असू भ असू, आपण सगळं एकसारखंच नॉर्मल काढून टाकतो, पुढे संकेत रेखा काढतो. तर डार्क फिक्क्याची सवय लावा, जर सवय नसेल तर आधी ती सवय लावून मग स्पीड वाढायचं किंवा ट्रान्सलेशनचं डोक्यात घ्या. ठीक आहे, आता साईज ऑफ आउटलाईन म्हणजे त्याचं माप, संकेत रेखाची जेवढी साईज आहे ना त्याच्यानुसार आपले शब्द ठरले जातात ना. मग समजा एखादा शब्द आहे क, तर क जेवढा काढतो आपण त्याच्यापेक्षा जर छोटं केलं तर असं असू शकतं ते क ते अशा प्रकारे. जर मोठं केलं तर त्याच्या पुढं त्र तर दर असे शब्द येऊ शकतात ना. त्यामुळे काय करायचं, आपल्याला साईज जेवढी आहे तेवढी आपल्याला काढायची. जर मोठी असली तर मोठी दिसली पाहिजे, नाही तर पटपट काढताना आपली साईज हुकायला नको. मग जर आपण मोठं काढलंयच तर आपण त्याला फक्त क म्हणणार का त्याच्या पुढं काय ते बी म्हणणार ना, मग त्याची सुद्धा आपल्याला चान्सेस वाढतात की आपण एकदम बरोबर वाचणार, म्हणजे ट्रान्सलेशनला सगळं फायदा होणार आहे. ठीक आहे, position sorry shape of outline आपलं पटपट काढायचं ना हातात, आपण च च न्य असं व्हायला नको, म्हणजे वाकडे तिकडे संकेत रेखा झाल्या, जर आपण प ची संकेत रेखा वाकडी केली तर कशावरून तुम्ही ते पच म्हणणार, चुकणार ना. त्यामुळे आपल्याला शेप जे आहे ते नीट काढायचं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं वाकडं तिकडे जास्त होऊन द्यायचं नाही, सरळ संकेत रेखा तर सरळच काढायची. जर सरळची कोराकृती झाली तर कोराकृतीसाठी वेगळी संकेत रेखा आहे. मग आपण जर क च म वाचलं, जर असं थोडंफार झालंच तर चुकणारच ना. ह्या मिस्टेक टाळण्यासाठी आपल्याला एवढं सगळं पाहावं लागणार. डार्क क, त्याची साईज किती आहे आणि त्याचा शेप नीट काढला की एवढं तर महत्त्वाचंच आहे. आता पोझिशन ऑफ आउटलाईन्स म्हणजे त्याचं जे स्थान आहे आपण म्हणतो, तिसरा धडा आहे ना I think चौथा, संकेत रेखाचे स्थान. तर त्याच्यावर काय सांगितलेलं आहे, जर प्रथम स्थानावर आलं तर रेषेचे वर काढायचं, द्वितीय स्थान असेल तर रेषेला टेकून काढायचं आणि तृतीय असेल तर रेषेला छेदून. ते आपल्याला नीट बघायचं. एखाद्या वेळेस आपण आहे ना स्पीडमध्ये आता सहसा आपल्याला सवय असते की आपण प्रत्येकाला स्वर देत नाही, तर मग जे स्वर देत नाही ना ते आपण स्थानानुसारच ओळखितो ना. पा असेल तर आपण ते स्वर नाही दिलं तरी आपण ओळखू शकतो की ते पा आहे, कारण आपण म्हणजे प्रॉबेबिलिटी जास्त अशी ते आपल्याला वाचता येईल, कारण ते आपण रेषेच्या वर काढलेलं म्हणजे आपण त्याचं स्थान नीट दिलेलं आहे. मग हे आपल्या डोक्यात घ्यायचं की त्याचं स्थान आहे ना एकदम व्यवस्थित आपण दिलं पाहिजे. ठीक आहे. पॅरेसाठी विशेष खूण द्यायची. जे पॅराग्राफ असतात ना, म्हणजे आपलं स्पीड पॅसेजमध्ये चालू चालू असतं पॅराग्राफ, तो आपण नुसतं पॅराग्राफ देऊन जास्त जागा सोडून लिहाऐवजी आपण एक काहीतरी खूण द्यायची. ती विशेष खूण म्हणजे आपण तुम्ही डायरेक्ट ठरवूनच ठेवा की ती अशी खूण द्यायची, दोन रेषा द्यायच्या आणि त्याच्या पुढून आपल्याला शब्द सुरू करायचा आहे. म्हणजे पॅराग्राफसाठी आपलं कळून तिथं पॅराग्राफ आलेला आहे. ठीक आहे. मग फक्त मराठीत आपल्याला नीट लिहायचं बरं का, म्हणजे जागा सोडून मराठीत लिहून टाकायचे. पण जेव्हा आपल्या स्पीडमध्ये स्टेनोमध्ये चालू असेल दोन रेषा द्यायच्या आणि पटकन सुरू करायचं. कारण कधी कधी काय होतं, आपण स्पीडमध्ये लिहित लिहिता जास्त जागा नाही सुटली की असं वाटतं ते आपलं पॅराग्राफ दिला का नाही, मग तिथे एक चूक व्हायची चान्सेस आहे. आपली काही चूक ना हो यासाठी आता हे सगळं चाललेलं आहे. तर तुम्हाला एवढं एक विशेष खूण करायची, राहिलेला शब्द बघा पुढचं पॉईंट आहे, राहिलेल्या शब्दासाठी खूण करायची. म्हणजे पॅसेज चालू चालू मध्ये आता एखादे वाक्य आहे की मी आंबा खाल्ला त्या दिवशी बहुत पाऊस होता, असं काही बी होतं, पण आंबा जर लिहिलं नाही तुम्ही तर त्यासाठी म्हणजे आंबा पुरतं एक काहीतरी खूण द्यायची की आपले शब्द राहिले आपलं कळलं पाहिजे, पण ते स्टेनोमध्ये काहीच नसावं. म्हणजे तुम्ही आता फिक्स काही बी करू शकता, ते तुम्ही आता ठरवा, ते तुमच्या हातात तुम्हाला काय करायचं ते, पण आपलं कळलं पाहिजे इथे कोणता तरी शब्द राहिलेला आहे. मग मी डॅश डॅश खाल्लं, मग आता अंदाज लावून तुम्ही ध्यानात आलं तर आंबा म्हणा, नाही तर असं बी चूक आहे तशी बी चूक, एक तरी काहीतरी लिहून टाकायचं असं. म्हणजे शब्द राहिला का तिथं काहीतरी खून करायची, मग आपल्या लक्षात येऊन काहीतरी राहिलेलं आहे, जर आठवलं तिथं आंबाच होता मग आंबा लिहून टाकायचा असं. ठीक आहे. इंग्लिश शब्दासाठी खून करायची. जर एखादा इंग्लिश शब्द आला, उदाहरणार्थ आहे की रात्री पाऊस होता म्हणून आम्ही कूलर बंद ठेवलं, तर मग कूलर हे शब्द इंग्लिश आला ना, तर मग इंग्लिश आता कूलर लिहिलं आणि त्यासारखे किती शब्द असू शकतात. जर आपण आता तुम्हाला हे माहीत पाहिजे, पण इंग्लिश शब्दासाठी काय करायला लागतं, हे मराठीसाठी बघा फक्त एवढे एक, यासाठी काय करायचं आपल्याला, जे मराठी पॅसेजमध्ये इंग्लिश शब्द आला त्याच्या खाली आपल्याला एक फुल्ली द्यायची. पाच धडे तुम्ही शिकलेले विरामचिन्ह शब्दचिन्ह इत्यादीमध्ये. तर मग इंग्लिश शब्द आला त्याच्या खाली त्याच्या खाली एक फुल्ली द्यायची, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की ते इंग्लिश शब्द आहे. मग तुम्ही काही न वाचता इंग्लिश शब्दच धरून तुम्ही ते वाचणार आहे. तुम्ही डोक्यात ठेवणार इंग्लिश शब्द आहे, मग ते मिळतं जुळतं संकेत एका दिसली की तुम्ही म्हणता की ते कूलरच आहे. ठीक आहे. मग ते एक आपलं बेनिफिट आहे आपल्याला ओळखायला. ठीक आहे. आता हे झाले त्याच्या पुढचा एक शब्द जर चुकला तर परत चुकवायचा तो. म्हणजे पॅसेजमध्ये चालू चालूमध्ये दोन शब्द, म्हणजे एका पॅसेजमध्ये बरेच शब्द एकच आला, म्हणजे एखादा अवघड शब्द आहे आणि तो परत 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 येऊ राहिला, आणि जेव्हा आपण फर्स्ट टाइम आलो तेव्हा आपण काहीतरी वेगळंच काढलं ना त्याला, आणि आपल्याला माहिती की याला तो शब्द म्हणून, तर पुढच्या वेळेस ते सुधारायचा प्रयत्न नाही करायचा, तोच काढायचा. कारण सुधारायचा ना विचार करावा लागेल तुम्हाला. पहिल्यांदा चुकला म्हणजे थोडं अवघडच आहे, परत नीट काढूस तर वेळ जाईल. जसं आधी काढला तसंच परत काढा, मग ध्यानात येईल की ह्यो शब्द आपण यासाठीच काढलेला आहे. मग तुम्ही मराठीत नीट लिहिता. मराठीत परत नाही चुकवायचं बरं का, मराठीत नीटच लिहावं लागतं, फक्त स्टेनोसाठी फक्त. ठीक आहे, मग तुम्हाला पटकन वाचता येईल. ठीक आहे, स्वर अननोन वर्ड्स म्हणजे जे अनोळखी शब्द आहे त्यांना आपल्याला स्वर द्यायचा आहे. एखादा अवघड शब्दच असणार आहे जे तुमच्या म्हणजे जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता ना तेव्हा हाताखालून काही गेलेला नाही आहे तो, तर मग तेव्हा आपल्याला काय करायचं, पूर्ण शब्द काढायचा आहे आणि त्याला स्वर द्यायचे, म्हणजे ते ओळखता येईल. जे अनोळखी शब्द आहे, जास्त कोण आपण स्वर देत नाही ना, पण जे अवघड शब्द आहेत, जे माहीत नाही शब्द, जे नवीन शब्द आलेत त्यांना आपल्याला स्वर द्यायचे. ठीक आहे, कॉमा द्यायचा आहे. कॉमा दिला तर आपल्याला अंदाज येईल की तो शब्द काय. समजा मराठी, इंग्लिश, हिंदी हे असेल आणि आपण मराठी लिहिलेलं नाही, सॉरी इंग्लिश लिहिलेलं नाही आहे, तर मग मराठीनंतर आपण कॉमा दिलेला आहे, परत म्हणजे लिहिला असेल पण चुकला असेल, ओळखता नसेल आला ट्रान्सलेशनला बरं का, तर मग ते इंग्लिश हे कळलं नसेल पण पुढे हिंदी ना आणि कॉमा कॉमा दिलेलं म्हणजे कोणतरी भाषाचे मग रिलेटेड एन एल म्हणजे असं नाही का न ल असं, मग हा तुम्हाला अंदाज येईल की हा ही इंग्लिश शब्द असू शकतो, मग ते मराठीत नीट लिहायचं आहे. म्हणजे कॉमा दिले ना आपल्याला अंदाज येईल त्याच्याच रिलेटेड शब्द आहे असं आपल्याला कळलं. ठीक आहे, कॉमा दिला, टायमर लावून आपल्याला ट्रान्सलेशन करायचं आहे. म्हणजे आता तुम्ही फिक्स टायमर नका ठेवू, फक्त तुम्ही बघा एक पॅसेज ट्रान्सलेशन किती वेळात होते आणि सलग करा बरं का, थांबून थांबून नका करू की आत्ता पाच मिनटं केलं स्टॉप करतो थोड्या वेळाने वाचतो, सलग करा ट्रान्सलेशन, म्हणजे ते लिंक लागत राहील तुम्हाला, आणि ते करून तुम्ही परत तो पॅसेज लिहा आणि परत ट्रान्सलेशन करा. तुमचं बघा जेव्हा त्याच्या आधीपेक्षा जा <coughs> सॉरी आधीपेक्षा कमी वेळात जर झालं ना मग तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला वाटेल की आपलं ट्रान्सलेशन जमू राहिले, एक वेगळ्याच लेवलची फिलिंग येईल तुम्हाला. मग नंतर तुम्हाला इच्छा किंवा म्हणतो आपण त्याला आनंद वाटन, परत उत्सुकता निर्माण होईल, आणखीन आपण वेगवेगळे पॅसेज लिहू, त्याचं ट्रान्सलेशन करू टायमर लावून. म्हणजे हे फक्त तुम्हाला काम येईल की ते फायदा होईल स्वतःला. आणि असं बी पेपरमध्ये ट्रान्सलेशन हे आपल्याला टायमर लावूनच असतं ना, मग त्याचा बी तुम्हाला फायदा होईल. लिहिलं नाही तरी चालेल, फक्त वाचायचं. ठीक आहे, मराठीत बरं का. त्याच्या पुढे काय शब्दचिन्ह वापरायचे, शब्दचिन्ह काही लई नाही येतं, ठराविक शब्दचिन्ह येतं. मग ते जर तुम्ही वापरले तर तुम्हाला वाचायला जास्त म्हणजे सोपं जाईल. पण तुम्ही लिहिताना तेव्हा जेव्हा तुम्हाला पाठ असेल, त्यामुळे शब्दचिन्ह आपल्याला दररोज सकाळी वाचायचे, दररोज.
ठीक आहे, म्हणजे समजा थोड्या दिवसांनी वाचे ना, दररोज काय नसतं, पण वाचता आलं तर वाचा. आणि शब्दचिन्हाचा वापर जास्त करायचा प्रयत्न करा. ज्यांना पाठ असतील मग त्यांना काही दररोज वाचायची गरज नाही आहे, पण तुम्हाला ते यायला पाहिजे. जर आले तर मग दररोज वाचायची काही गरज नाही, पण जर येत नसेल तर आधी पाठ करा, मग तुम्ही स्पीड पॅसेजमध्ये घ्या. कारण जर तुम्हाला माहीतच नसेल या ह्या शब्दासाठी शब्दचिन्ह वापरतात, मग तुम्ही काय करणार आहे, य काढता आणि त्याला स्वर देता, किती वेळ जाईल त्यासाठी तुम्हाला माहीत पाहिजे की याला शब्दचिन्ह वापरतात. आणि एक लास्ट आहे टिप जी स्पीड वाढायसाठी आहे, ती काय करायची ऐका आता. मी तसं वापरलेलं होतं की एक कोणतं तरी गाणं सिलेक्ट करायचं सॉन्ग आणि त्याची प्रॅक्टिस करायची स्टेनोमध्ये. मी सगळ्यात पहिल्यांदा काळजाचं सूप झालं हे गाणं लिहिलं होतं, ठीक आहे, मराठीत होतं ते. तर मग तुम्ही काय करायचं, एकदम स्लोमधलं स्लो गाणं सापडा, त्याच्यामध्ये तुम्ही स्टेनोमधून लिहायचा प्रयत्न करा. पहिल्यांदा शक्यतो तुमचं स्पीड लई कमी असेल तर ते होणार नाही. स्पीड वाढायसाठी म्हणजे तुमचं स्पीड कमीच आहे ना, वाढायसाठी टिप्स आहे ना. मग एखाद्या दिवस कमी असलं तुमचं ते होणार नाही तेवढं गाणं. प्रॅक्टिस करा, पाठ करा, मग जेवढ्या वेळेस प्रॅक्टिस करा तेवढ्या वेळ करा, जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला आनंद होईल. असं स्लोपासून गाणं सुरू करा. म्हणजे आता एखादं गाणं तुम्ही काळजाचं सूप करून बघा, ते सोपं गाणं आहे एकदम. मग ते काळजाचं सूप झालं नाही का, आरशाला रूपाला असं काहीतरी आहे, ते गाणं पाठ करा. मग ते स्टेनोमधून लिहिलं का ते तुम्हाला स्पीड वाढायला काम येईल. मी आधी इतकं वेळेस पाठ करून ते गाणं लिहिलं होतं, पण आता मी कोणते बी गाणे सहज लिहू शकू राहिलो, आणि ते बी म्हणजे न प्रॅक्टिस करता. राईट, पहिल्यांदा जर लावलं गाणं तरी मी लिहू शकणार इतकं मला आता स्पीड झालेलं आहे. ठीक आहे, फक्त आता रॅपला थोड्या अडचणी थोडी, म्हणजे आता रॅपला आधी होणी करायला लागतं, आधी पाठ करायचं रॅप मग लिहायचं. ठीक आहे, पण गाणं आता मला कसं बी लिहिता येतं. मग तुम्ही काय करा, तसं गाणं लिहा, त्याचा व्हिडिओ काढा आणि तुम्ही जेव्हा पाहत असाल तेव्हा, असं नाही की आता व्हिडिओ दोन वर्ष झाले आता पाठवू का नको, तुम्हाला काय अडचण नाही. गाण्याचे व्हिडिओ काढा आणि टेलिग्राम चॅनल आहे Steno By Sangram म्हणून, त्याच्यावर तुम्ही पाठवीत जा. मग तुमच्या संकेत रेखा बरोबर आहेत का मी ते बी बघत जाईन, आणि काही ना काही तर म्हणणारच ना वा बी असं तसं. मग Steno By Sangram ग्रुप आहे एक टेलिग्राम चॅनल, ते जॉईन करा आणि त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ पाठवले तरी चालेल. आधी कमी स्पीडने करा, पाठ करून, असं नाही म्हणत मी न पाठ करता डायरेक्टली तर नाही आलं तरी काही टेन्शन घेऊ नका, आधी पाठ करा, पाठ करा, मग ते गाणं लिहिता येईल तुम्हाला. मग स्लो गाणं पाठ झालं माझं, मी तशी स्पीड वाढवली म्हणून मी तुम्हाला सांगतो बरं का. आणखीन दुसरे काही असतील पण मी हे केलेलं आहे. ठीक आहे, तर मग काय करा, तुम्ही गाणं पाठ करा आधी स्लोपासून, नंतर आपोआप फास्टकडे जातो माणूस, इच्छा वाढ उत्सुकता वाढते की आणखी आपण काय काय करू शकतो भाऊ. नंतर मग हळूहळू पुढे जाऊ तुमची आपोआप स्पीड वाढेल.
ठीक आहे, मग तुम्ही टेलिग्राम चॅनलवर मला पाठवा Steno By Sangram म्हणून, ते जॉईन करून घ्या आत्ताच. ठीक आहे, आता इतकंच होतं dictation तुम्हाला वाचता येईल. आता मी काय सांगितलं माहिती की हे सगळं सांगितलेलं आहे, एवढ्या चुका होतात, तर मग तुम्हाला असं नाही अपेक्षित की सगळंच व्हायला पाहिजे. झालं तर चांगलंच आहे, कारण तुम्हाला मग झिरो मिस्टेक होईल, पण सगळंच होईन असं कधी कधी सांगता येत नाही. त्यामुळे जेवढं तुमच्याकडून शक्य होईल तेवढं करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, असं दडपण घेऊ नका, एवढं मी तरी कसं करू, सगळेच चुका कसं मा म्हणजे सुधरू, जेवढे सुधारता येईल तेवढे सुधरवा. ठीक आहे, thank you.